हे दोघंही जण त्या मुलीकडं बघतायत. तो टिशी त्या मुलीच्या डोक्यावर हात ठेवलेला, ती मुलगी काहीतरी त्या पेपरामधून काढून खातीये आणि ही बाईसुद्धा त्याच्याकडे बघतीये. आणि एकदम ते दोघंही जण माझ्याकडे बघायला लागले आणि ती मुलगी खाता खाता हसायला लागली. आणि जेव्हा ती हसली त्यावेळेस तिच्या तोंडामधून रक्त बाहेर आलं आणि ते रक्त का यायले ते पाहण्यासाठी मी थोडंसं असं खाली पाहिलं तर जी ती डाल होती ना ती पूर्ण मांसानं भरलेली होती आणि त्याच्यामध्ये मांस नॉर्मली नव्हतं. मंडळी, माणसासोबत ना खूप विचित्र विचित्र प्रकार घडतात, पण माणूस ना जास्त करून त्या गोष्टींवर ना लक्ष देत नाही. आणि जर एखाद्याच्या लक्षामध्ये ती गोष्ट आली, त्याला थोडं वाटलं की अरे यार ही गोष्ट ना फार विचित्र आहे, तेव्हा मात्र माणसाची फाटते. आणि माणूस त्यावेळेस इतका भीतो की माणसाला ती गोष्ट आयुष्यामध्ये समोर कधी पण आठव तो भीतो, त्याला त्यावेळेससुद्धा घाम येतो, जरी ती गोष्ट होऊन गेलेली असो तरी पण. आणि तो मनातल्या मनामध्ये देवाकडे प्रार्थना करतो की देवा, एकदा घडलं तर घडलं, पण याच्यानंतर कधी तसं घडू नये अशी प्रार्थना देवाकडे करतो. आता बघा, अशाच प्रकारे एक घटना आपल्या चॅनलवर आलेली आहे, विजय नावाच्या मुलाने आपल्याला पाठवलेली आहे आणि ही घटना त्याच्यासोबत रेल्वेमध्ये झालेली आहे जेव्हा तो लखनौवरून नागपूरमध्ये येत असतो. विजय हा मूळ नागपूरचाच राहणारा असतो. लखनौमध्ये तो त्याच्या मित्राला भेटायला गेला होता, कारण की त्याच्या मित्राचा वाढदिवस होता आणि तो जो मित्र आहे तो थोडासा पॉलिटिशियन कॅटेगरीमधून होता, त्यामुळे याला तिथं जावं लागलं आणि हा गेला होता. तसं या दोघा जणांची मैत्री फार घट्ट होती. तर जेव्हा तो लखनौवरून वापस इकडे येऊ लागला नागपूरला, त्यावेळेस त्याच्यासोबत असं घडलं. मला वाटतं की लखनौच्या आणि नागपूरच्या मधात एक ललितपूर नावाचं शहर आहे. त्या शहराच्या थोडंसं समोर रेल्वेपासून एक मोठं तळं दिसतं, बारीक तळं आहे पण थोडंसं दिसतं ते. त्या तळ्यापासून याच्यासोबत जो प्रकार घडला आहे ना तो चालू झालेला आहे आणि आपण तोच प्रकार आज आपल्या या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर सांगतो की माझं नाव आशिष बुरसे आणि आपण या चॅनलवर horror stories सांगतो. तर काही सत्य असतात तर काही काल्पनिक गोष्टी असतात आणि जास्त करून आपल्या या चॅनलवर जे लोक स्टोऱ्या पाठवतात, म्हणजे तुमच्यासारखी आपली ऑडियन्स जी आपल्यावर प्रेम करते ती मला स्टोऱ्या पाठवते. मी त्यांच्या स्टोऱ्या घेतो, त्याच्यामध्ये काहीतरी तडजोड करतो आणि व्यवस्थितशीर ती मांडण्याचा प्रयत्न करतो आणि माझ्या तोंडून सांगण्याचा प्रयत्न करतो. जर माझ्या स्टोऱ्या आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये सांगा की स्टोऱ्या कशा वाटतात आणि हां, आवडले नाही तर शिव्या वगैरे पण तुम्ही देऊ शकता, काय प्रॉब्लेम, मला मला त्याच्यातसुद्धा आनंद भेटतो. तर आता चला आपल्या स्टोरीला सुरुवात करूयात. हे बघा, मला चांगलंच आठवतंय, चार वाजले होते आणि माझी जी रेल्वे होती ती अर्धा घंटा लेट झाली होती.
आम्ही अर्धा घंटा माझे मित्र आणि मी त्या रेल्वे स्टेशनवर बसलो होतो. पण यावेळेस एक गोष्ट थोडीशी विचित्र झाली, जी की जास्त काही इम्पॉर्टंट नव्हती, पण थोडी विचित्र झाली. एक छोटीशी मुलगी, जिचं वय कमीत कमी बारा वर्ष असावं, ती मुलगी एक पोतं घेऊन आपल्या खांद्यावर आमच्या समोरून जात होती आणि ती मुलगी एकसारखी माझ्याकडे बघून जात होती. आणि माझ्याकडे जितके वेळ तिनं बघितलं ना, तेवढ्या वेळामध्ये एकदा पण तिने पापणी लवती घेतली नाही, म्हणजे पापणी लावून उघडली नाही, एकसारखी बघून माझ्याकडे जाऊ लागली. आणि मी तिच्याकडे बघता बघता माझ्या एक दोन वेळेस पापणी अशी लागली नाही गेली. मी माझं स्वतःमध्ये कमाल समजू लागलो की तिची पापणी लागली कशी नाही. आणि ती बारा वर्षाची असल्यामुळे मी काय तेवढं इम्पॉर्टंट दिलं नाही. आणि मी पण तिच्याकडे असं एकदम म्हणजे ते असं ना तटीतटीवर तसं प्रकारे बघत बघत तिच्याकडे असं लाडा लाडामध्ये तिला इग्नोर करून टाकलं. अर्ध्या घंट्याच्या नंतर माझी रेल्वे आली. ज्या रेल्वेचं मी तिकीट काढलं होतं, रेल्वेचं नाव होतं Mumbai L T T express. आणि हे तिकीट <clears throat> झाशीपर्यंतच होतं. झाशीपासून मला पुन्हा दुसरी रेल्वे चेंज करायची होती. त्या रेल्वेचं नाव होतं Shridham S F express express म्हणून. तर त्या रेल्वेमध्ये मी माझं जे तिकीट काढलेलं होतं ए सी होतं आणि स्लीपर तिकीट होतं. गेलो, बॅग वगैरे ठेवली आणि तिथं अंग टाकलं. माझे मित्र वगैरे मला टाटा बाय बाय करून तिथून निघून गेले. तर तिथून मी निघलो साडेचार वाजता आणि झाशीमध्ये येईपर्यंत मला काहीच वाटलं नाही, म्हणजे भूक लागली नाही ना तहान लागली नाही. मी आरामशीर असा एकदम रिलॅक्सपैकी झोपी गेलो. झाशीमध्ये आलो, तिथून उतरलो आणि दुसऱ्या रेल्वेमध्ये बसलो, ज्या रेल्वेचं नाव होतं श्रीधाम एस एफ एक्सप्रेस म्हणून. तिथं पण मी ए सीचं तिकीट काढलेलं होतं आणि स्लीपरच होतं. त्याच्यात बसल्याच्या नंतर ती रेल्वे पुन्हा पंधरा मिनटं डिले झाली, म्हणजे तिथून निघण्यासाठी ती डिले झाली, निघली नाही, पंधरा मिनटं लेट निघली तिथून, कारण की ही अर्धा घंटा लेट होती. आणि हिनं कसा टाईम कवर केला ते काय माहीत, पण ती तिथून पंधरा मिनटं लेट होती. तिचा जो निघण्याचा टाईम होता तो अलीकडचा होता, पण पंधरा मिनिटांनं ती त्या जागेवरून निघली. मला वाटलं की बाबा ती रेल्वे भेटणार नाही, पण झालं थोडंसं टाईमचं कवर वगैरे, मागं पुढं झालं पंधरा वीस मिनटाचं, पण झालं कवर. मी त्या रेल्वेमध्ये गेलो, मस्त आरामशीर झोपी गेलो. मला माहीत होतं की आता आपलं नागपूर येईपर्यंत आपल्याला उतरायचं काम नाही ना कुठं रेल्वे बदलायचं काम नाही, त्यामुळं मी निश्चिंत होऊन झोपलो. झोपल्याच्या नंतर तेवढ्यात माझ्या हाताला कुणीतरी हात लावल्यासारखं झालं. मी डोळे उघडे, खाली बघितलं तर तीच मुलगी जी पहिल्या प्लॅटफॉर्मवर मला दिसली होती, तिच्या माझ्याकडे बघून जाऊ लागली. अंग खांद्यावर एक पोतं पांढरं चुंगळं आणि एकसारखे माझ्याकडे बघून जाऊ लागली. मी तिच्याकडे पाहिलं, पहिले तर माझ्या लक्षामध्ये नाही आलं. ती माझ्याकडे असा हात लांबवला, मला म्हणले की काहीतरी खायला द्या, म्हणजे तोंडानं बोलली नाही, फक्त असं खुणवलं तिनं. मी खिशातले दहा रुपये काढले आणि तिच्या हातावर टेकवले. ती तिथून निघून गेल्याच्या नंतर माझ्या लक्षामध्ये आलं की अरे यार, ही मुलगी तर लखनौमध्ये होती ना त्या स्टेशनवर, मग ही मुलगी तर आली कशी? मग पुन्हा माझाच विचार मला म्हणला की रेल्वेमध्ये आली असेल तुझ्याच्या, जाऊ दे ना, सोडून दे. मग ती गेल्याच्या नंतर मी मस्त आरामशीर झोपलो. मग बघा थोड्या वेळाच्या नंतर अकरा वाजता एक रेल्वेला झटका लागला जोरात असा खटकर लगे. मी दचकलो, उठलो आणि उठल्याच्या नंतर थोडासा खिडकीमधून डोकावून बघू लागलो तर रात्री अकरा वाजता मला चंद्राच्या प्रकाशामध्ये बाहेर पाणी चमकायलेलं दिसलं. कदाचित तिथं ते थोडंसं तळं वगैरे असावं आणि ते फार चांगलं वाटू लागलं. इतकं मस्त दिसू लागलं की मला असं वाटू लागलं की यार तिकडं बघत राहावं. काय काय माहीत कसं होऊ लागलं, पण असं वाटू लागलं की तो नजारा बघत राहावा. खूप चांगला नजारा वाटू लागला मला. ते थोडं थोडं ते पाणी चमकते असं चिमचिम आणि तिथून असं जातं एकदम असं सायलेंटली. हे बघा, पौर्णिमेच्या रात्री जे दिसतं ना रात्रीला, तशा प्रकारचं दृश्य मला दिसू दिसू लागलं आणि ते जे चंद्र आहे तो त्या पाण्यामध्ये दिसू लागला. आता असा का दिसू लागला, कसा दिसू लागला हे मला माहिती नाही, पण दिसू नक्की लागला. आणि अचानक जसं जसं ते तळं जवळ संपत संपत जाऊ लागलं तसं त्या तळ्यामधून एक असं वाटलं की एक कोणती तरी मोठी वस्तू अशी बाहेर निघली आहे आणि पुन्हा तळ्यामध्ये पडली आहे. आणि मला त्या तळ्यामध्ये पडलेल्या वस्तूचा आवाज आला. किती विचित्र गोष्ट आहे ना, चालत्या ट्रेनमध्ये मला हे दृश्य दिसलं आणि त्या दृश्याचं जी हालचाल केलेली आहे त्याने, त्याचा आवाज मला ट्रेनमध्ये आला. हे मला सध्याच कळालं नाही, सध्या मला नॉर्मली वाटलं होतं. मी त्या गोष्टीकडे काय फारसं लक्ष दिलं नाही, पण ओके ठीक आहे म्हणलं, काय प्रॉब्लेम नाही. आणि नंतर मग मी झोपी गेलो. काही वेळामध्ये माझ्या डब्यामध्ये टी सी आला आणि त्याने मला उठवलं. मला म्हणला की तिकीट दाखवा. मी त्याला तिकीट दाखवलं, तिकीट वगैरे चेक वगैरे केलं, त्याने सही वगैरे केली आणि ते तिकीट माझ्यापाशी देऊन टाकलं. मग ते तिकीट घेतलं मी आणि खिशामध्ये टाकलं. तो टी टी तिकून निघून गेला. परत पंधरा मिनिटाच्या नंतर त्याच्या पाठीमागून एक बाई आली, जी की एकदम पूर बाई कशी असते, मिडल क्लास, डोक्यावर पदर वगैरे असतो, परत त्याच्यावर ते विकण्याचं असतं. तुम्हाला माहिती आहे, भेळ खाल्ली असेल बघा तुम्ही, कच्ची भेळ म्हणतो आपण त्याला, तशी भेळ घेऊन आली आणि डब्यामध्ये तिनं खाली उतरवलं आणि तिनं मला हात लावला. परत मी माझे डोळे उघडे, असं असे डोळे लावलेले होते, उघडले, बघितलं तर ती म्हणते काही खायचं का तुम्हाला, भेळ वगैरे देऊ का तुम्हाला? मी म्हणलं नाही नको, कारण की माझ्याजवळ पहिल्याच काही वस्तू होत्या ज्या माझ्या मित्रांनी मला दिलेल्या होत्या खाण्यासाठी आणि तसंही मला काय फारशी भूक वगैरे नव्हती. मग ती बाई तिथून निघून गेली. निघून गेल्याच्या नंतर पुन्हा मी माझ्या डोक्यावर असा हात ठेवला आणि झोपी गेलो. तर माझ्या कानावर पुन्हा तो आवाज आला, जो आवाज त्या तळ्यामध्ये आला होता मला, तशाच प्रकारचा सेम आवाज, सेम कॅटेगरीसारखा, म्हणजे सेम झनकार, त्याच्यामधला एक ना एक बीट मला सेम ऐकू आला तशाला तसा. मी उठलो, खिडकीमधून बाहेर बघायला लागलं तर सगळं नॉर्मली जे झाडं झुडपं असतात ते ते सगळं काय दिसायला लागलं मला. यार बोल, मला असा आवाज कसा आला? मग नंतर माझं मन म्हणलं की बाबा तुला भास वगैरे झाला असेल. मी दुर्लक्ष केलं आणि झोपी गेलो. पुन्हा पंधरा वीस मिनटं झाले आणि पुन्हा त्या डब्यामध्ये टी सी आला. त्याने परत मला उठवलं.
मला म्हणला की तिकीट दाखवा. मी काढलं, त्याला तिकीट दाखवलं. त्याने तिकीट घेतलं, त्याला पाहिलं, पेनीने त्याच्यावर काहीतरी लिहिलं आणि तिकीट मला परत वापस दिलं. मी तिकीट घेतलं, परत खिशामध्ये टाकलं, परत डोक्यावर हात ठेवला, पंधरा मिनटं झोपला. आता मी माझ्या झोपीच्या तालामध्ये मला असं वाटू लागलं की यार थोडा आराम करावा, काय परेशान होतंय, कोणी ना कोणी बसूर बसूर येतंय. मी मी माझ्याच परेशानीमध्ये परेशान होतो. परत पंधरा मिनटं झाले. परत पंधरा मिनटाच्या नंतर परत त्या डब्यामध्ये ती बाई आली, जी बाई सुरुवातीला आली होती. डोक्यावरती पदर वगैरे घेतलेला आणि डोक्यावरती एक डाल, त्या डालीमध्ये ते भेळ वगैरे ते पुठ्ठे वगैरे लावलेले. आली आणि मला उठवतं, मला म्हणते काय खायचं का, काय देऊ का भेळ वगैरे. आणि मी तिला तेच शब्द बोललो, नाही नको, माझ्याजवळ आहे, मला नाही खायचं, कारण की माझ्याजवळ मित्रांनी दिलेल्या काही वस्तू होत्या. ती बाई तिथून निघून गेली. आता ती निघून गेल्याच्या नंतर माझ्या लक्षामध्ये आलं की यार हे सगळं तर याच्या अगोदर सुद्धा झालं होतं ना, मग हे परत कसं झालं माझ्यासोबत, आणि हा काय विचित्र प्रकार आहे. मी आरबळलो, असं मला काही समजलं नाही. मी त्याच विचारामध्ये होतो की परत त्या डब्यामध्ये टी सी आला, परत त्याने मला हात लावला. आम्ही असं करून डोक्यामध्ये विचार करतो, मी फटकर हात काढला आणि मी गेस केलं की हा टी सीच असेल म्हणून. मी फटकर त्याच्याकडे बघितलं आणि खरंच तो टी सी होता. आणि जेव्हा मी त्याच्याकडे बघितलं तेव्हा तो स्माईल करू लागला माझ्याकडे बघून, हात लांबवला, तिकीट. आता माझी फाटली. त्याची जी स्माईल होती ती फार क्रिपी होती, फार भयंकर. मी आजूबाजूला बघतोय, सगळे माणसं झोपलेले, तो टी सी कोणालाच परेशान करत नाही, फक्त मलाच. मी तिकीट काढलं, तिकीट उघडलं, त्याच्यावर काहीही पेनीनं लिहिलेलं नव्हतं. त्याच्या हातात दिलं. त्याने ते तिकीट घेतलं माझ्याकडे हसता हसता असं त्या पेनीवर, आपल्या त्या तिकिटावर काहीतरी लिहिलं पेनीलं आणि ते तिकीट माझ्या जवळ दिलं. मी ते तिकीट घेतलं, फोल्ड केलं आणि खिशामध्ये टाकलं. तो टी टी काही न बोलता तिथून परत निघून गेला. आता ही तिसरी वेळ होती बरं का, लक्षात ठेवा. तो गेल्याच्या नंतर आता मी वाट बघू लागलो त्या बाईची. मी एका जागेवरच बसलेला होतो. दरवाजा उघडला, रेल्वेचा दरवाजा उघडला. विचार करा मी काय म्हणतो, त्या रेल्वेचा दरवाजा उघडला आहे. आपण जे स्टेशनवरून रेल्वेमध्ये घुसतो ना तशा प्रकारचा. आणि तिथून ती डाल मधात आले. डाल पहिले ठेवतात तर तशी डाल. मी फटकर बाहेर बघितलं, रेल्वे खूप स्पीडमध्ये, एक्सप्रेस रेल्वे ती फार स्पीडमध्ये, पण डाल कशी आली मधात? डाल पुढं सरकली, ती बाई मधात आली, डाल उचलली, डोक्यावर ठेवली, पदर घेतला, आली. तिने डाल खाली ठेवली, डोक्यावरचा पदर असा मला हलवलं. मी तिच्याकडे बघत असताना मला हलवलं. काय खायला देऊ? भेळ भेळ आहे माझ्याकडं. मी काही शब्द बोललो नाही आणि मी तसं केलं.
आणि माझ्या डोक्यात हा परत विचार आला की माझ्या मित्राने दिलेल्या वस्तू आहेत. ती बाई तिथून निघून गेली. आता निघून गेल्याच्या नंतर माझ्या लक्षामध्ये आलं की त्या टीटीनं आपल्या तिकीटवर काहीतरी लिहिलेलं आहे. मी खटकर ते तिकीट बाहेर काढलं, उघडलं, पाहिलं तर तिकीट कोरं, त्याच्यावर काहीच लिहिलेलं नव्हतं. आणि ती बाईसुद्धा गेलेली होती. सगळा डबा सुनसान होता. मला काय कळत नव्हतं काय व्हायले माझ्यासोबत काय नाही, कारण की तिन्ही वेळेस एकसारखी गोष्ट होणं म्हणजे एखाद्या लूपमध्ये फसल्यासारखं. भयंकरपणे फाटू लागली माझी. मी माझ्या सीटवरून खाली उतरलो बाथरूममध्ये जाण्यासाठी. बाथरूमचा दरवाजा लॉक होता मधातून. मला काय कळत नव्हतं की लॉक काय आहे मधातून. मला वाटलं की बाबा कोणीतरी आहे. मी दरवाजासमोर असा थोडासा उभा राहिलो आणि तेवढ्यात जे बाथरूमच्या समोरचा जे दरवाजा आहे रेल्वेच्या तो उघडला पंधरा मिनिटाच्या नंतर कम्प्लिटली. पण त्या दरवाजामधून काहीच आलं नाही. रेल्वे फार स्पीडमध्ये होती, पण मला आश्चर्य होतं की दरवाजा उघडला कसा. नंतर मला वाटलं की वाऱ्यानं उघडला असेल, पण काही गोष्टी इतक्या भयंकर होऊ लागल्या की त्या गोष्टी सगळ्या माझ्या डोक्यामध्ये फिरू लागल्या. तीन वेळेस एकसारखं कसं होऊ शकतं, तीन वेळेस एकसारखं, आणि हा दरवाजा परत उघडला आहे, कसं होऊ शकतंय, अवघड आहे. दरवाजा, ते जे बाथरूमचा दरवाजा आहे त्या दरवाजाला काहीतरी खटकर वाजलं आणि तो दरवाजा असा ढिला झाला. असं वाटतं ना की नॉर्मली दरवाजा असा लोटलेला असला की असा रेल्वेमध्ये असा हलतो थोडं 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 तशा प्रकारे. पण त्या दरवाजामधून बाहेर कुणीच आलं नव्हतं. मी हळूवार त्या दरवाजाला मधात लोटलं. मी पूर्ण मधात लोटलं तसं त्या बाथरूममध्ये, ज्या टॉयलेटमध्ये ती डाल दिसली मला, जी डाल त्या बाईच्या डोक्यावर होती. त्या डालीच्या पलीकडून ती मुलगी बसलेली होती, जी मुलगी पोतं घेऊन होती. त्या मुलीच्या इकून ते टी सी बसलेला होता, जो टी सी मला हॅलो हॅलो तिकीट दाखव म्हणू लागला आणि इकडच्या बाजूने ती बाई बसलेली होती. हे दोघंही जण त्या मुलीकडं बघतायत. तो टी सी त्या मुलीच्या डोक्यावर हात ठेवलेला, ती मुलगी काहीतरी त्या पेपरामधून काढून खातीये आणि ही बाईसुद्धा त्याच्याकडे बघतीये. आणि एकदम ते दोघंही जण माझ्याकडे बघायला लागले आणि ती मुलगी खाता खाता हसायला लागली. आणि जेव्हा ती हसली त्यावेळेस तिच्या तोंडामधून रक्त बाहेर आलं आणि ते रक्त का यायले ते पाहण्यासाठी मी थोडंसं असं खाली पाहिलं तर जी ती डाल होती ना ती पूर्ण मांसानं भरलेली होती आणि त्याच्यामध्ये मांस नॉर्मली नव्हतं, त्याच्यामध्ये छोट्या छोट्या खोपड्या दिसू लागल्या, छोटे छोटे हाताचे बोटं दिसू लागले की जे मला स्पष्टपणे वाटू लागलं, स्पष्टपणे कळून आलं की ते माणसाचे आहेत म्हणून. माझ्या अंगाला पूर्णपणे घाम आला. मी एक दोन पावलं मागं सरकलो, रेल्वेचा दरवाजा फाडकर लावला, बाहेरून लॉक करून घेतला आणि इकडं आलो आणि जोरात माझ्या सीटवर बसलो आणि असं काकडायला लागलो. जोरात मला थंडी भरायला लागले. एकदम मी हडकायला लागलो, शीट माझी हालायला लागली, खडखड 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 खड. त्या रेल्वेमध्ये चालत्या रेल्वेमध्ये माझ्या शीटचा आवाज यायला लागला. माझ्या शेजारी जो माणूस झोपलेला होता तो उठला. त्याने मला ज्याकडे बघितलं आणि मला म्हणलं की अरे काय झालं, इतका हलतोय का, तुला ताप वगैरे आली का? त्यानं माझ्या हाताला हात धरला तर माझं अंग खूप गरम होतं आणि देवाच्या कृपेने तो एक मेडिकलवाला होता, त्याच्याजवळ गोळ्या होत्या, त्यानं गोळी काढली, मला चारली आणि मला विचारलं की काय झालं. मी त्याला हा सगळा प्रकार सांगितला की माझ्यासोबत असं असं झालंय आणि असं असं दिसलंय.
तो म्हणला की छे, काय गोष्टी करताय राव, असं थोडी ना असते, चला बरं मी मी बघतो काय आहे ते, चला. मी म्हणलं अरे नको, ते बाथरूममध्ये आहेत. माझा लाग होईल, माझं सगळं अंग घामाचं किळ झालेलं. अरे मी इतका पिलेलो होतो की मला बोलायचं सुद्धा कळत नव्हतं, माझी बोबडी वळत होते, मी काय बोलतोय आणि काय तोंडातून जातोय हे माझं मला समजत नव्हतं. पण त्या माणसाने कशी बशी हिंमत दाखवली, तो उठला आणि बाथरूम खोलून बाथरूमचा दरवाजा मधात लोटला, मधात काहीच नव्हतं. तो माणूस सरळ म्हणला की अहो मधात तर काही नाही आहे, बघा तुम्ही येऊन. मी माझ्या शीटवरून परत खाली उतरलो, गेलो, बघितलं तर खरंच काहीच नव्हतं, सगळं काही शांत. मी आलो, माझ्या शीटवर बसलो, माझा मोबाईल बाहेर काढला, माझ्या मित्राला फोन केला, त्याला मी हे सगळा प्रकार जो आहे तो सगळं सांगितला. पण जो माझा मित्र आहे तो माझ्यावर हसायला लागला. मला म्हणला की अरे विजया, तू दारू पिलीस रे, नक्की दारू पिलीस तू, आ त्याच्यामुळे तुला काही पण दिसतंय. पण ॲक्च्युअलमध्ये मला माहीत होतं की तसं काही नाही आणि मला गॅरंटी होती की ते पुन्हा होणार माझ्यासोबत, म्हणून मी एकसारखा तिथं बसलो होतो, झोपलो नव्हतो. आणि तसंच झालं. कंप्लीट दीड तासाच्या नंतर त्या बाथरूमच्या बाहेर एका एकानं ते तिघही जण आले. विचार करण्याची गोष्ट आहे, बाथरूमचा दरवाजा उघडलेला होता तेव्हा काहीच नव्हतं आणि मी जेव्हापासून तिथं बसलेलो होतो तेव्हापासून त्या बाथरूममध्ये कुणीच गेलं नव्हतं आणि त्या बाथरूमचा दरवाजा फक्त आडवा झाला होता, म्हणजे थोडासा आडवा झाला होता, त्याने माझ्या ते त्या माणसाने आडवा केला होता पाहिल्याच्या नंतर. आणि मला हमखास गॅरंटी होती की त्या बाथरूममध्ये कोणीतरी आहे किंवा इकडून कुणीतरी येणार, पण त्या बाथरूममधून ते तिघही जण बाहेर आले आणि तिघही जण त्या बाथरूमच्या समोर उभे राहिले. आणि सुरुवातीला तो टिशी आला आणि माझ्याजवळून उभा राहिला आणि माझ्याकडे बघून हसला, पण यावेळेस त्यानं तिकीट मागितलं नाही, तो तसाच निघून गेला. परत ती बाई आली, बाई माझ्याकडे बघून हसली, तिनेही मला काय म्हणलं नाही, ती तिथून निघून गेली. ती मुलगीही आली, तिनेही मला काही मागितलं नाही आणि तीही तिथून निघून गेली. आणि अक्षरशः मी डोळ्यानं पाहिले ते तिघही जण चालत्या ट्रेनमधून जो मेन दरवाजा असतो ना त्या दरवाजामधून खाली उतरले आणि निघून गेले. मी नागपूरपर्यंत पोहोचेपर्यंत झोपलो नाही, मला झोप आली नाही. माझ्यासोबत हा प्रकार घडला आहे. मी ज्याला कोणाला पण हा प्रकार सांगितला ते सगळेजण माझ्यावर असं लागले की असं काही नसतं म्हणून. फक्त मला एक माणूस असा भेटला जो म्हणला की तुझा राक्षसगण आहे म्हणून तुला दिसलं. तेव्हा मला कुठंतरी वाटलं दहा टक्के की हा गणावर पण थोडंफार असतं का, पण जे झालंय ते फारच भीतीदायक झालं होतं.
बरं मित्रांनो, आता ही स्टोरी आपली इथंच संपली. स्टोरी आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मला माहिती नाही स्टोरीच्या खाली जे सबस्क्राईब नावाचं बटन असतं ना, त्याला तुम्ही काय करसाल, त्याच्यावर रेल्वे चढवा, त्याच्यावर तुम्ही झोपी जा, किंवा एखादं भूत आणून तिथं ठेवा, किंवा एखादी भेळ फेकाळून मारा त्याला. पण साला ते बटन ना दबलं पाहिजे, नाहीतर ती भेळवाली बाई तुमच्या दरवाजापुढे ढाळेल मी. तुम्हाला जर तिनं विचारलं भेळ खाता का, की तुमचं मग अवघड आहे. सबस्क्राईब पटकर, विषयच अवघड आहे, पटकर सबस्क्राईब.